जन्मदात्या बापाने चक्क स्वतःच्या दोन मुलींना नदीपात्रात फेकल्याची घटना 5 ऑक्टोबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी बापाने पोलिसात कबुली दिल्यानंतर शहरानजीक असलेल्या भिकुंड नदीपात्रात रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. बुलढाणा जिल्हाधिकारी किरण पाटील आणि बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जुमडे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. क्षणाचाही विलंब न करत लगेच दीपक सदाफळे यांनी आपले सहकारीसह घटनास्थळ गाठून रात्री 12 वाजता दोन्ही मृतदेह रेस्क्यू बोटने सर्च ऑपरेशन करत असताना घटनास्थळावरून 1 किलोमीटर अंतरावर आणि तेथून पुढे 100 मीटर अंतरावर दोन्ही बहिणींचे मृतदेह शोधण्यात यश आले आहे. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये लाखनवाडा येथील नातेवाईकांनी दोन मुली बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. तक्रारीत मुलीच्या वडिलांवर संशय आल्याचे नमूद केले. त्यानुसार पोलिसांनी शोध मोहीम राबवित बेपत्ता असलेल्या मुलीच्या वडिलाला ताब्यात घेतले असून दोन्ही मुलींना बाळापूर नजीक भिकुंड नदीपात्रात फेकल्याची कबुली दिली. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने घटनास्थळ गाठले होते. रात्री पोलीस खाक्या दाखवितच त्याने उशिरापर्यंत पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या वतीने नदीपात्रात दोघींचा शोध घेण्यात आला. मुलीचे आधार कार्ड अपडेट करतो असे सांगून आलिया परवीन शेख हारून वय 9 वर्ष आणि सदाब परवीन शेख हारून वय 7 वर्ष या दोन्ही मुलींना तो घेऊन गेल्याचा आरोप त्यांच्या सासऱ्यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत केला आहे. या प्रकरणी पुढील तपास बाळापूर व बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.